बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का, का, का पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे का दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला स्वाभिमानानं लढण्यासाठी काकाच हवा असतो कुणीतरी म्हणाल काका का कुणीतरी म्हणाल काका का जनता म्हणाली अजूनही काकाच का, का, का? कोणीतरी म्हणाल काका का जनता म्हणाली अजूनही काकाच का पक्ष का? मिळाला चिन्ह मिळालं सगळं मनासारखं झालं तरी अजूनही काका का का, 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 का? बोलवता धनी पुरेपूर जाणतो जे कोण बोलत असतील बोलवता धनी पुरेपूर जाणतो काका का, का, का? पण महाराष्ट्राला पक्क ठाऊक आहे का कारण काका फक्त माणूस नसतो कारण काका फक्त माणूस नसतो काका फक्त नेता नसतो पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या मातीतून पन्नास वर्ष महाराष्ट्राच्या माणसातून वाहणारा काका एक विचार असतो सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला सर्वसामान्य शेतकरी युवक महिला प्रत्येकाला मुजोर व्यवस्थेला का हा प्रश्न विचारण्याची तो ताकद देतो काटेवाडीच्या कापासून कारगिलच्या का, का पर्यंत काटेवाडीच्या कापासून ते कारगिलच्या का पर्यंत काळ्या मातीच्या कापासून ते कणखर कातळापर्यंत महाराष्ट्राची दिल्लीतली ओळख काका काकाच असतो का पस, का कांदा कापूस पास कांदा कापसापासून का पर्यंत कांदा कापूस कारखान्याच्या का पर्यंत प्रत्येकाचा आधार काका असतो शेताच्या बांधावर काका असतो का विचारवंतांच्या बैठकीत काका असतो का उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो आणि म्हणून महाराष्ट्राचा अभिमान काका असतो आणि म्हणूनच हे पुढचं फार महत्वाचं आहे का का हे का होतं का घडतं हे समजून घेण्यासाठी पुढच्या ओळी फार महत्वाच्या आहे शेताच्या बांधावर काका असतो विचारवंतांच्या बैठकीत काका असतो उद्योगधंद्यांच्या धोरणात काका असतो महाराष्ट्राचा अभिमान काका असतो आणि म्हणूनच म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला म्हणूनच दिल्लीला महाराष्ट्राला झुकवण्यासाठी काका हवा असतो आणि महाराष्ट्राला स्वाभिमानानं लढण्यासाठी काकाच हवा असतो म्हणूनच काका का, का म्हणूनच काका का, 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 का हा प्रश्न जरी कुणाला पडतो तरी का काका आणि काकाच का हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो हे स्वाभिमानी महाराष्ट्र पुरेपूर जाणतो धन्यवाद जय शिवराय आपण सर्वांची रजा घेऊन पुढल्या कार्यक्रमाला निघतोय पण पुन्हा एकदा भावनाताई रोहिणीताई आपलं मनापासून अभिनंदन करतो इतक्या देखण्या कार्यक्रमाबद्दल आणि ही जी तुम्ही सगळ्यांनी ही शक्ती दाखवली आहे या शक्तीनं लढण्याची एक उमेद लढण्याची एक प्रेरणा ही कायम मिळत राहील याबद्दल मनापासून आपला आभार मानतो धन्यवाद जय शिवराय महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका